महाराष्ट्राचे शिक्षक परिषद खाजगी
आज जो महाराष्ट्र राज्य प्राथमिक माध्यमिक शिक्षक समन्वयाच्या वतीनं संघटनेच्या वतीनं जो मोर्चा काढण्यात आले काढण्यात आलेला आहे, त्यामध्ये प्रामुख्यानं टी ई टीच्या संदर्भामध्ये जो सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे, त्यामध्ये जो त्या निकालाचा देशातील राज्यातील लाखो शिक्षकावर परिणाम होत आहे, त्यामुळे ते बाधित होत आहेत, शिक्षकामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. म्हणून महाराष्ट्र सरकारने टी ई टीच्या निकालाच्या विरोधामध्ये शा सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करावी, यासाठी हा मोर्चा संपूर्ण राज्यामध्ये आयोजित करण्यात आला. त्याचाच भाग नांदेडमध्ये हा सुद्धा मोर्चा संपन्न होत आहे.
किती शिक्षकांना याचा फटका बसणार आहे सर?
जवळपास देशातील वीस लाख शिक्षकांना आणि राज्यातील दीड लाख शिक्षकांना याचा फटका बस बसणार आहे. म्हणून शिक्षकामध्ये राज्यातील अस्वस्थता निर्माण झालेली आहे. या व इतर ज्या मागण्या आहेत, जुनी पेन्शन योजना लागा लागू करावी, शिक्षण सेवक योजना रद्द करावी, त्यानंतर सर्वात महत्त्वाची मागणी आमची जी भूमिका आहे, मागणी आहे शिक्षकांची, शिक्षक संघटनांची, विद्यार्थ्यांना मला शिकू द्या. जी अशैक्षणिक कामं आहेत, ऑनलाईन कामं आहेत, त्यामुळं विद्यार्थ्याच्या अध्यापनाकडं प्रचंड प्रमाणात दुर्लक्ष होत आहेत. यासाठी आम्ही शासनाला वेळोवेळी या संदर्भात निवेदन दिलेली आहेत. म्हणून शासन या बाबतीत कुठलीही दखल घेत नाही. इतर ज्या तेरा तेरा मागण्या आहेत त्यामध्ये दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजना लागू करावी. राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना ही योजना लागू आहे, फक्त शिक्षक वगळता. सातव्या वेतन आयोगामध्ये स्पष्ट सांगितलं शिक्षकांना ही आश्वासित प्रगती योजना लागू करावी, पण शासन या बाबतीत निर्णय घेत नाही. म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचबरोबर जो पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो संच मान्यतेचा जो निर्णय निर्गमित केलेला आहे, त्यामुळं राज्यातील हजारो शिक्षक अतिरिक्त ठरलेले आहेत. म्हणून जो जी पूर्वीची संच मान्यता होती, वाडी तांडी पाड्यावर काम करणारे शिक्षक आहेत, त्यांना त्या ठिकाणी शिकू द्या, विद्यार्थ्यांना घडवू द्या, अशा प्रकारची भूमिका राज्यातील सर्व शिक्षक संघटनाच्या वतीने घेण्यात आली आहे.
किती शिक्षक संघटना या आंदोलनात सहभागी झाल्या?
आज जवळपास या आंदोलनामध्ये पंचवीस संघटना सहभागी आहेत. आपण सगळ्या पत्रकार बांधवांनी मोर्चा पाहिलेला आहे, उपस्थिती पाहिलेली आहे आणि विशेषतः आमचा हा मूक मोर्चा आहे, शांततेत मोर्चा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आम्ही माननीय अपर जिल्हाधिकारी साहेबांना आमचं निवेदन दिलेलं आहे, त्यांनी आमच्या भावना समजून घेतलेल्या आहेत आणि तात्काळ मी शासनाला हा तुमची तीव्रता, तुमची मागणी मी अग्रेसित करतो, पाठवतो, अशा प्रकारचं आम्हाला आश्वासन आश्वासित केलेलं आहे.
शासनाने तुमच्या मागणीची दखल घेतली नाही तर पुढील भूमिका काय राहणार आहे?
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे मोर्चे आहेत.
जर यावर शासनानं सुप्रीम कोर्टामध्ये टी ई टीच्या संदर्भामध्ये पुनर्विचार याचिका दाखल नाही केली तर हिवाळी अधिवेशनावर आम्ही मोर्चा काढणार आहोत. जर यदा कदाचित हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढून सुद्धा जर याचिका दाखल नाही केली, आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत धरणे आंदोलन आम्ही करणार आहोत. या ठिकाणी ही आम्ही आपल्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.